नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझे टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज मी माझ्या मैत्रिणींसाठी असा ब्लाऊज घेऊन आलेले आहे, किती कंटाळा जरी आला फक्त दिवसातून एक जरी तुम्ही ब्लाऊज शिवला ना तर तरी तुमचा पाचशे रुपये रोज सुटणार आहे आणि घर बसल्या तुम्ही ही नक्की करा. तर या ठिकाणी आपण चाळीस साईजचा ब्लाऊज बघत आहोत. तर चाळीस साईज घडी तेरा इंचाची घेतलेली आहे, उंची साडे चौदा होती, तर एक त्यात मिळवायचे साडे पंधरा आणि साडे सोळा या ठिकाणी आपण घेणार आहोत. उरलेला कपडा कट करायचा आहे. त्यानंतर गळा डीप घेण्यासाठी पावणे तीनवर मी या ठिकाणी खून करते. दोनच इंचाची पट्टी आहे, पुढे पावणे इंच म्हणजे पावणे तीन पावणे सहा इंच शोल्डर, मोंडा साडेसहाचा घेतला, चौकोन केला. त्यानंतर पुढील गळा या ठिकाणी घेतलेला आहे साडेसात इंचाचा, चौकोन करायचा आहे आणि या ठिकाणी दीड इंचावर खून करून एक तिरकी लाईन देऊन घ्यायची. इथे दोन इंच, इथे दोन इंच, चौकोनपासून अर्धा, अर्ध्याचे पुढे पाऊण, मोंड्याचे आकार या ठिकाणी देऊन घ्यायचे. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये आहे. मध्यावरती आपण घेत आहोत पावणे पाच इंचावर, तर एक लाईन केली पाच इंचाची झाली, त्याच्या त्याच्या पुढे एक इंच, त्याच्या पुढे दीड, वरती दीड आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचा अशा पद्धतीने. आता बघा प्रिन्स कटचा आकार देऊन घेतलाय. त्यानंतर आपल्याला भाग पलटी करायचा, मागील घ्यायचा आहे. पावणे तीनच इंच या ठिकाणी गळा रुंदी घेतली, मागचा गळा अकरा इंचाचा घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला चौकोन करायचा आहे. चौकोन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डिझाईनसाठी गळा द्यायचा आहे. तर आपण साधारणतः बघा इथे चौकोन ठेवू शकतो, गोल ठेवू शकतो आणि तुम्हाला आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. इथे दीड इंचावर पुन्हा मी खून केली आणि पंचकोनीच गळा मी मागचा पण घेतलेला आहे. आता कटिंग करायचे आहे. पहिला मुंड्याचा आकार सोबत कट करणार आहोत. त्यानंतर आपण शोल्डरच्या मधोमध कट कट करून जे पार्ट वेगळे करायचे, त्यानंतर पुढील गळा आणि मग या ठिकाणी आपण कटिंग करणार आहोत. झटपट कटिंग होते, कमी वेळेमध्ये ब्लाऊज तयार होतो, अस्तरवाला त्याच्यासोबत डिझाईन आहे. व्हिडिओ खास आहे तुमच्यासाठी, व्हिडिओ बघत चला, ट्राय पण करत चला. कमेंट करून मला सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर या ठिकाणी कटिंग आपली झालेली आहे, पुढील भाग झाला आहे. त्यानंतर आता मागील भाग बघायचा आहे आणि त्यानंतर आपण बघणार आहोत छानशी अशी फुगाबाही. तर फुगाबाही पैठणीवर अतिशय छान दिसते. फिटिंग जेवढी असेल ना तेवढं आपण इथे खून करून एक तिरकी लाईन दिली बघा, थोडासा नॉर्मल एक दीड इंचाचा कपडा कट केला. आता या ठिकाणी बघा जेव्हा आपण पुढील गळा घेतो ना तेव्हा मागील गळा त्याला कव्हर करा, नाही तर त्या खुणावर जर कट केला तर शोल्डर पट्टी आपली कमी होऊ शकते. अशा पद्धतीने मागील पण या ठिकाणी गळा कट झालेला आहे. सुंदर अशी ही कटिंग या ठिकाणी आपली झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आधी बघूया काट कितीचा आहे, बाही कट करायची आहे. तर साडेचार इंचाचा या ठिकाणी मला काट घ्यायचा आहे. शिवून मी साडेचार तर मग मी साडेपाच घेणार आहेत, एक इंच त्यात मिळवणार आहेत. बाही आहे आपली दहा इंचाची, तुम्ही साडेदहाची पण घेऊ शकता. आता काय करायचं, फक्त वरती एक इंच आणि खाली एक इंच असं आपल्याला मिळवायचं असतं. आता घडी केली, इथे मला साडेदहाची घडी आली पाहिजे चाळीससाठी.
तर इथे जोड येणार आहेत, ठीक आहे, जोड आपण देण्यासाठी कपडा मागे ओढलाय. साडेचार एक इंच म्हणून साडेपाच एक लाईन केली मी अशा पद्धतीने. आणि वरती जेवढा कपडा होता ना तेवढा कपडा मी घेतला, म्हणजे सात इंचाचा हवा आहे आपल्याला, पण एक इंच एक्स्ट्रा राहू द्या, म्हणजे कमी जास्त झालं तर ॲडजस्ट करते. तर वरती आठ इंचाचा ठेवलाय कपडा आणि अडीच वरती या ठिकाणी मी खून करून एक तिरकी लाईन देणार आहे. इथे दोन इंच, इथे पाऊण इंच आणि फुगीर आकार. फुगीर आकार कट केल्यानंतर तिरका आकार कट करायचा आहे. आता जोड कसा द्यायचा बघा, इथे आपला जो कपडा आहे ना तो ठेवून घ्यायचा आहे लगेच जागेवरती आणि बरोबर त्या ठिकाणी तो कट करून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये ही फुगाबाही तयार होते. तुम्हाला शिवण्याची वेस पण बघायला मिळेल. झटपट ब्लाऊज कसा शिवायचा टॉप शिलाई क्लासवरती व्हिडिओ बघत चला. कटिंग कशी करायची, मला काट जर खूप जास्त नको म्हणजे गळा काठापर्यंत हवा असेल तर मी काय केले बघा, मी खाली काठाची जी आहे थोडंसं एक्स्ट्रा ठेवलं आहे, म्हणजे बास आपल्याला तेवढाच पाहिजे. कारण काय होतं काठच्या मध्येच गेल्यानंतर तो गळा चांगला दिसत नाही. जिथपर्यंत तुमचा काठ आहे ना तिथपर्यंत तुमच्या गळ्याचा आकार असू दे, म्हणजे छान दिसतो. तर अशा पद्धतीने मागील कटिंग पण आपण करून घेतलेली आहे. त्यानंतर बाहीचा जो पार्ट आहे तो आपण ठेवून त्याच्यावरती थोडासा कपडा एक्स्ट्रा ठेवला आहे बघा, कारण सरळच पट्टीचा कपडा आपल्याला कधी पण फुग्यासाठी फुग्या बाहीच्यासाठी कट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण जो पुढील पार्ट आहे तोही लगेच या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले प्रत्येक पार्ट आपल्याला या ठिकाणी कट करायचे आहे. आता काय झालंय, इथे आपण एक पुढील पार्ट कट केला, दुसरा त्याच्या समोर ठेवून लगेच कट केला. तर बाहीला आपल्याला बघा डबल कपडा या ठिकाणी थोडा एक्स्ट्रा घ्यायचा आहे, तर बाहीसाठी पण आपण डबल डबल कपडा कट करून घेतला. आणि त्यानंतर या ठिकाणी बघा जो याचा जोड होतो कोणता काठाचा, तो या ठिकाणी आपण देणार आहोत. तर इथे आता जोड कट झालेला आहे तो शिलाई करून घेतला, त्यावरती दाबटीप दिली आणि जो काठ आहे ना आपला तो आता मधोमध आपण या ठिकाणी कट करून घेणार आहोत. तर आता पलटी करूया कपडा, म्हणजे काठाच्या जो एक लाईन आहे काठाची बघा दिसते त्यावरच आपली ही शिलाई आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण ही शिलाई करणार आहोत. थोडासा कपडा बाकीचा बाहेरचा कट करायचा आहे, म्हणजे दुमडताना ते सोपं जातं. त्यानंतर तिरकी कातर कधी पण दुमडायचं असेल फिनिशिंग छान येण्यासाठी तिरकी कातर देत चला, फक्त शिलाई नका देऊ. कपडा आतल्या बाजूला घ्यायचा आहे आणि प्लेन करून या ठिकाणी आपण त्याच्यावरती शिलाई करणार आहोत. दोन्ही पण काठ आपण अशाच पद्धतीने शिलाई करायचे आहे. डिझाईनचा ब्लाऊज म्हटलं की असं वाटतं खूप वेळ जातो, काही वेळ जात नाही. जर तुम्ही शिलाईला बसल्या किंवा कटिंगला जर बसल्या तर अवघ्या एक तासाच्या आतही तुमचा ब्लाऊज डिझाईनचा तयार होऊ शकतो. फक्त कटिंगची पद्धत जी आहे ना ही परफेक्ट आहे चाळीस साईजसाठी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चाळीस साईजसाठी हा परफेक्ट ब्लाऊज आहे. अशीच कटिंग प्रत्येक तुम्ही याची करू शकता, फक्त तुम्हाला साईजमध्ये बदल करायचा आहे. आता इथे काठाचं तर तयार झालं आहे. आता कपडा घेतला होता बघा आपण, त्याच्या आता एकसारख्या प्लेट्स आपण वरच्या बाजूला घेऊन खाली आता बघा कसं पकडलं आहे मी, असं पकडलं तरी चालेल, असंही तुम्ही बाही करू शकता. तर पण मला इथे प्लेन करायची आहे, म्हणजे एकसारखे बघा किती सुंदर दिसते. पण आपण ही बाही कशी करणार आहोत, एकसारख्या यांनी प्लेटनी करणार आहोत. म्हणजे ह्या ज्या प्लेट्स आहे एकसारख्याच घेतलेल्या आहे, तुम्ही विरुद्ध पण घेऊ शकता, फुगा जास्त हवा असेल तर, पण अशा छान दिसतात. तर सर्व वरती झाल्या तशाच आपण खाली घेऊन शिलाई करून घेतली. बघू शकता या ठिकाणी किती छान अशा ह्या तयार झाल्या. आता तो बाहीला होता ना तो जोड पण मी देऊन घेतला आणि इथे आपल्याला आतल्या बाजूला जो कपडा आहे तो ठेवायचा आहे आणि शिलाई करून घ्यायची. बघा किती सोपी पद्धत आहे. काठ तयार करून घेतला की लगेच बाही तयार करायची, म्हणजे वेळ पण कमी लागतो. अवघ्या दहा मिनिटाच्या आत ही तुमची फुगा बाही तयार होते. आणि फुगा बाहीची एक्स्ट्रा शिलाई तुमच्याकडे जशी असेल तशी तुम्ही घेऊ शकता. काहींकडे पन्नास असते, काहींकडे शंभर असते, त्यानुसार तुमची शिलाई वाढली पण जाते. डिझाईनच्या बाहीनुसार शक्यतो शंभर रुपये एक्स्ट्रा बाहीचे घेतले जातात. तुमच्या एरियानुसार तुम्ही जसं असेल तसं घेऊ शकता. मला जेवढी बाही हवी असेल, मला जेवढी बाही हवी आहे तेवढी मी घेतली आणि त्यावरती काठ ठेवला आणि बरोबर शिलाई केली. इथे माझी बरोबर तिथून शिलाई चालेल, मी तिथे खून करून घेतली. म्हणजे अशाही पद्धतीने तुम्ही मोजून तुमची बाही साडेदहाची असेल, दहाची असेल तर करू शकता. बघू शकता या ठिकाणी बाही तयार झाली. आता आकार थोडा खालीवर झाला, तो एकसारखा या ठिकाणी आपण करून घ्यायचा. शिलाई करून कट करा म्हणजे सोपं सोपं होतं. दोन्ही पण फुगा बाही याच पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर फुगा बाही या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आणि आता बघा खालचा थोडासा मागे पुढे झालेला कपडा तो सारखा करूया, म्हणजे आतलीही फिनिशिंग छान दिसते. सगळ्यात भर द्यायची आहे फिनिशिंगवर. मग तुमचा ब्लाऊज कसाही असू द्या, तुमची फिनिशिंग छान पाहिजे. सहा आपला या ठिकाणी काय आहे दंडघेर, त्याच्यापुढे मी दोन इंच ठेवून कट करून घेतला. आता बघा या ठिकाणी मागील गळा घेतलेला आहे. तर मागील गळा घेण्यासाठी खाली सुईचा कपडा आणि त्यावरती अस्तरचा कपडा ठेवला आहे. आता मला इथे पायपिंग गोट आणि कॅनव्हास पेपर लावायची पण गरज येणार नाही, कारण मी बघा कोणत्या पद्धतीने या ठिकाणी शिलाई केली. खाली कपडा त्यावरती अस्तर ठेवला आहे आणि जिथे कोणा येईल ना तिथे सुईचं टोक खाली ठेवत चला. म्हणजे काय होतं ना, जेव्हा तुम्हाला जो गळा आकार द्यायचा आहे कोण्यांचा, तेव्हा तो कोण्यांचा आकार खूप छान येतो, नाहीतर मग तो गोल राऊंडमध्ये बनला जातो. एवढं लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे गळा जो आहे तो खूप छान या ठिकाणी आपला तयार होतो. अशा पद्धतीने आपण शिलाई करून घेतली. जर तुम्हाला वाटलं शिलाई थोडीफार कुठेतरी तिरकी झाली, एकसारखी नाही आली, तर तिथे तुम्ही पुन्हा शिलाई करू शकता. आता या ठिकाणी आपण देणार आहोत तिरकी कातर. तिरकी कातर देत असताना शिलाईवर नाही जाऊन द्यायची. त्यानंतर नॉर्मल थोडासा कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे.
अवघ्या पाच मिनिटाच्या आत तुमचा गळा तयार होणार आहे. बघा, ना तुम्हाला पायपिंगची गरज आहे ना तुम्हाला कॅनव्हास पेपरची गरज आहे, फक्त तुम्हाला ही पद्धत वापरायची आहे. समोर अस्तर घ्यायचे आणि त्यावरती तुम्हाला दाबटीप द्यायची आहे. दाबटीप देत असताना बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, जो खालचा कपडा आहे ना तो त्याच्यासोबत तुम्हाला पकडायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी शिलाई करायची आहे. शिलाई केल्यानंतर बघा किती छान या ठिकाणी आपली फिनिशिंगमध्ये हा जो गळा आहे तो तयार झालेला आहे. अगदी जसा आपण कॅनव्हास पेपर वापरून गळा तयार करतो ना अगदी तसाच. त्यानंतर इथे करायचा आहे पूर्ण गळा प्लेन, म्हणजे कपडा प्लेन करायचा आहे आणि मग त्यावरती या ठिकाणी आपण शिलाई करायची आहे. झटपट ब्लाऊज जसा तुम्ही ट्राय करशाल ना तसा तुमचा तयार होईल. फक्त बघा जी पद्धत आहे ना ती पद्धत तुम्हाला वापरायची आहे. आणि एक नंबरला बाही तयार केली, दोन नंबरला मागचा भाग तयार केला. अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहे. लगेच आपण काय केले, साईडनी शिलाई मारून घेतली आणि थोडासा एक्स्ट्रा कपडा होतो बघा, कधीही तो तसाच ठेवायचा नाही, तो लगेच कट करायचा आहे. बघा या ठिकाणी मी कट करत आहे, म्हणजे काय होतं शिलाईच्या वेळेस अडचण येत नाही आणि सोबत आपल्या शिलाई चालू असते. नाहीतर मग काय होतं आपल्या फक्त कपड्यावर शिलाई होते ना, अस्तर होत नाही, त्यामुळे आपण इथे कपडा कट करायचा आहे. आता इथे पट्टी तुम्ही वरतीही अशी प दुमडू शकता, पण इथे मी काय करणार आहे, इथे मी थोडंसं दुमडून शिलाई करणार आहे. तर सर्वात महत्त्वाचे कमरेचे टक्स देऊन घ्यायचे. बघा आता गळ्यापासून तीन बोटाचं अंतर केलं, सरळ लाईन केली आणि तीन इंच तीन इंचाचे दोन्ही बाजूला टक्स दिले. त्यानंतर कमरपट्टी न लावता इथे थोडंसं दुमडून त्यावरती आपण शिलाई देऊन घेतली. दुमडून घ्यायचा आहे काठ, मग शिलाई करायची. म्हणजे इथे हात शिलाई करायची गरज नाही आणि डबल आपल्याला काय कमरपट्टी लावायची गरज नाही. म्हणजे इथे पण वेळ आपला कमी लागतो आणि झटपट मागचा गळा आपला तयार होतो. मग तुम्ही इथे लेस लावू शकता, मण्यांची लेस लावू शकता आणि प्लेन पण या ठिकाणी ठेवू शकता. डबल शिलाई करूया म्हणजे फिनिशिंग छान येते. गळा तयार झालेला आहे मागचा. आता बघायचं आहे आपल्याला पुढील भाग. तर पुढील भागला आपल्याला प्रत्येक पार्टला शिलाई करून घ्यायची आहे. तर प्रत्येक पार्टला आपण शिलाई केली आणि बघा आता उजवी बाजू लगेच वरची बाजू पकडायची आणि शिलाई करत असताना निम्म्यापर्यंत आले की थोडासा गोल राऊंड आणि लगेच खाली शिलाई. खालचं अंतर थोडं वाढव घ्या, म्हणजे जो आकार आहे तो कप्स लावल्यासारखा फुगतो आणि फिनिशिंग खूप छान येते, चपटा होत नाही. साईज छोटी असू द्या किंवा मोठी असू द्या, फक्त अशीच पद्धत तुम्हाला वापरायची आहे. आता इथे थोडे एका लाईनमध्ये आपण एकसारखं कट करायचं आहे. तर बघू शकता पुढील भाग आपला किती सुंदर या ठिकाणी तयार झाला. तर डावी बाजू म्हटली की खालची बाजू, अशा पद्धतीने जर तुम्ही जोडलं तर तुमचा जो भाग आहे कट केलेला तो कुठेही कमी जास्त होणार नाही आणि व्यवस्थित या ठिकाणी ॲडजस्ट होईल. अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजू तयार करून घेतल्या. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे इथे पट्टी तयार केली मी कमरपट्टीसारखी, कारण कपडा अस्तरचा कमी झाला आहे माझ्याकडून. एक मीटर अस्तरचा कपडा मी घेतला, पण फुगाबाईसाठी कपडा आपल्याला जास्त लागतो, पण काय हरकत नाही, व्यवस्थित झाला आहे. आता आपण कमरपट्टीसारखंच जोडून घेतलं आणि या ठिकाणी शिलाई केली. फक्त आपल्याला चून कुठे घ्यायची आहे, जिथे आपली प्रिन्स कटचा आकार आहे तिथे आपल्याला चून घ्यायची आहे. दोन्ही बाजू आपल्या झालेल्या आहे. एक ईदभर एवढा गळ्याची पट्टी आपल्याला ठेवायची, जास्त असेल तर ती कमी करायची. आता काचपट्टी सुईच्या बाजूने जोडून घेतली, त्यानंतर तिरकी कातर दिली. आता समोर पट्टी घेऊन त्यावरती आपण या ठिकाणी दाब टीप देणार आहोत. पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे आणि या ठिकाणी आपण शिलाई करून आतल्या बाजूला पाऊण इंचाच्या अंतरावरती ठेवून पुन्हा शिलाई करून घ्यायची. बघू शकता किती सुंदर या ठिकाणी आपला जी काचपट्टी आहे ती तयार झाली. आता व्हीची पट्टी करण्यासाठी इथे मी दोन इंचाची पट्टी घेतली, अस्तर आणि कपड्याची. आतल्या बाजूला दुमडून शिलाई करून घ्यायची, डा सॉरी उजव्या बाजूची. त्यानंतर तिरकी कातर थोडंसं पुन्हा इथे दुमडून आपण शिलाई देणार आहोत अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण त्या पट्टीच्या थोडंसं पुढं नॉर्मल घ्यायचं आहे आणि व्हीचे आकार जागेवर द्यायचे. बघा व्हीचे आकार आपण साधारणतः सहा ते सात कमी कमी अंतरावर द्यायचे, म्हणजे व्हीची पट्टी काचपट्टी अशी बाजूला दिसत नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी लगेच करायची व्हीचे आकार. नंतर उसवत बसा, शिलाई काढत बसा, वेळ घालवायचा नाही, लगेच जागेवरती आपण हे व्हीचे आकार तयार करून घेतले. गळा चेक करायचा आहे, दोन्ही लगेच गळा चेक करायचा, नाही तर काय होतं कधी कधी कमी जास्तपणा होतो, जर नसेल तर सारखा करून घ्यायचा. शोल्डर या ठिकाणी आता बघा पायपिंग जोडलेली आहे आपण, पायपिंगचा व्हिडिओ थोडा कट झाला आहे, पण पायपिंग मी कशी जोडली होती, तिरका कपडा घेतला आणि तो तिरका कपडाच मी पायपिंगच्या पट्टीसारखी लावून घेतला आणि जिथे कोना आहे तिथे सुई खाली ठेवून परत कपडा फिरवला. अशा पद्धतीने दोन्ही पायपिंग आपण करून घेतली. त्यानंतर आता या ठिकाणी आपण शोल्डर जोडत आहोत. एखाद्या व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी मी पायपिंग कशी करायची पुढच्या गळ्याला खास व्हिडिओ घेऊन येईल, कारण हा जरा व्हिडिओ थांबला गेला, लक्षातच आला नाही. शोल्डर या ठिकाणी आपण जोडून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता बघायचे मोंडा चेक करायचे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, मोंडा चेक करायचा आहे. दोन्ही बाजू बघायचे, खालची बाजू आणि वरची बाजू. नॉर्मल थोडीशी जास्त असेल तर ठीक आहे, नाहीतर मग लगेच बाही जोडायला घ्यायची. आता फुगीर बाजू म्हटली की मागील बाजू आणि खोल बाजू म्हटली की पुढील बाजू, अशा पद्धतीने आपण ही बाही जोडायची आहे. आता बाही जोडताना खालचा कपडा आणि बाहीचा कपडा हा एक सारखाच आला पाहिजे, कमी जास्त नाही झाला पाहिजे. अंतर कमी कमी करत शिलाई करा, म्हणजे बाही छान जोडली जाते. बघू शकता जी बाही आपली ती आहे ती किती सुंदर या ठिकाणी जोडलेली आहे. बरोबर मला दहाची हवी होती तर दहाचीच या ठिकाणी बाही आपली तयार झाली. डबल शिलाई दोन्ही पण बाह्या ह्याच पद्धतीने मी शिलाई करून घेतल्या. फिटिंग बघायची आता पस्तीसचा कमर आहे तर मी या ठिकाणी साडेसतरा इंच घेतलेला आहे आणि इथे मी घेत आहे पावणे नऊ इंच, वरती मी घेत आहे दहा इंच, म्हणजे दहा आणि दहा किती वीस, मागील भाग वीस चाळीस आणि पावणे नऊ पावणे नऊ किती होईल साडेसतरा, मागील साडेसतरा म्हणजे सतरा आणि सतरा चौतीस, अर्धा अर्धा एक पस्तीस. अशा पद्धतीने ही फिटिंग करायची आहे. तर आता बघा सुईच्या बाजूने आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आणि त्यानंतर जी मेन फिटिंग आहे ती आतल्या बाजूने आपल्या आतल्या बाजूने करून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही दिवसाला एक जरी ब्लाऊज शिवला ना डिझाईनचा तरी पण तुम्ही पाचशे रुपयाच्या याचा रोज कमवू शकता. आता याची बघा शिलाई, प्रिन्स कट प्लेनची चारशे रुपये शिलाई आणि त्यात एक्स्ट्रा तुमचा गळा असेल, बाही असेल त्याचा तुम्ही तिथे ॲड करू शकता. म्हणजे आता याची शिलाई पाचशे रुपये तुम्ही कमीत कमी घेऊ शकता. इथे फिटिंगवर खून करायची, इथे पण फिटिंगवर खून करायची, मध्ये साडेसात खाली सव्वा सहा आणि या ठिकाणी आपण मार्जिनसाठी तीन ते चार शिलाई देऊन घ्यायच्या. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज एक जरी दिवसाला कामावरून शिवला तरी तुमचा पाचशे रुपये रोज या ठिकाणी सुटला जातो. नक्की ट्राय करून बघा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करत चला. आता एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी असा बनवणार आहे की तुम्हाला ब्लाऊज शिवताना अजिबात कंटाळा येणार नाही. छोट्या छोट्या टिप्स आहेत, तो व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी आणणार आहे, तो नक्की बघा तुम्ही. तर बघू शकता आपला जो ब्लाऊज आहे तो तयार झालेला आहे, मस्तच असा. नक्की ट्राय करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. पॅटर्न तुम्हाला सगळे काही मिळणार आहे, मॅसेजमध्ये टाकत चला. मग एक ग्रुप बनवून मी तुमच्यासाठी ते पॅटर्न कितीला असतील ते सगळं सांगणार आहे.